आडगाव या गावात शेतकऱ्यांच्या शेतात मोकाट गुरांनी शिरून मोठे नुकसान केले. तेव्हा संतप्त झालेल्या या शेतकऱ्यांनी आडगाव गावातून दिनांक 8 जुलै रोजी रात्री 8 वाजता शेतात घुसलेले 10 ते 12 गोवंश एकत्र केले आणि तब्बल 15 शेतकऱ्यांनी एकत्र येत पायदळ या सर्व मोकाट गुरांना कारवाई करण्यासाठी आडगाव गावातून 20 किलोमीटर पायपीट करून yawal police ठाण्यात आणले. सोमवारी रात्री 11 वाजता हे शेतकरी police ठाण्यात धडकले होते व या मोकाट गुरांच्या मालकावर कारवाईची त्यांनी मागणी केली आहे. तेव्हा या मोकाट गुरांसंदर्भात मंगळवार दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजता शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली आहे. आडगाव या गावाच्या परिसरात शेतात अनेक मोकाट जनावरे, मोकाट गुरे फिरून शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे नुकसान करीत आहे. सध्या खरीप हंगाम सुरू आहे. यातच शेतकऱ्याने शेतात उभे केलेले पीक, या पिकाची नासधूस मोकाट गुरं करत आहे. तेव्हा सोमवारी रात्री देखील मोठ्या प्रमाणावर शेतशिवारात मोकाट गुरं शिरले होते आणि शेतपिकांचं त्यांनी नुकसान केलं. तेव्हा आडगाव आणि कसारखेडा येथील शेतकऱ्यांनी एकत्र येत हे सर्व मोकाट गुरं एका ठिकाणी जमवले आणि आडगाव या गावापासून yawal police ठाण्यापर्यंत 20 किमी अंतर त्यांनी पायपीट करून या ढोरांना, मोकाट गुरांना सोबत घेऊन केली आणि yawal police ठाण्यात ते धडकले. सर्व मोकाट गुरं yawal पोलिसांच्या स्वाधीन त्यांनी केले आणि या मोकाट गुरांनी आमच्या शेतपिकाचे नुकसान केले आहे म्हणून संबंधित मोकाट गुरांच्या मालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली. रात्री 11 वाजेपर्यंत शेतकरी yawal police ठाण्यातच होते. तर मंगळवारी सकाळी या मोकाट गुरांसंदर्भात शेतकऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली आहे. तेव्हा police आता या मोकाट गुरांवर काय कारवाई करतात याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे.
JT Mahajan English School, Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये CCTV सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त JT Mahajan English स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे JT Mahajan English School yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश JT Mahajan English स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व JT Mahajan English School yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, JT Mahajan English School yawal.